आनंदनगर येथील झोपडपट्टीधारक उतरले रस्त्यावर, न्याय न मिळाल्यास यापेक्षा मोठं आंदोलन करण्याचा दिला इशारा.
की जर समजा रेल्वेनं 95ला जे अतिक्रमण काढलेलं आहे, रेल्वेनं 1995 साली जी जागा खाली केलेली आहे ती जागा कोणती, हा सवाल आपण त्यांना विचारला पाहिजे. 95ला तुम्ही जागा खाली केलेली आहे ना, 95ला तुम्ही जागा मोकळी करून दिलेली आहे, कंपाऊंड मारून घेतलेला आहे, नाली काढून घेतलेली आहे, म्हणजे रेल्वेनं रेल्वेची जागा ताब्यात घेतली. मग असं असताना ही जी 2 हेक्टरचा जो काय विषय समोर येत आहे, ती 2 हेक्टर जागा कोणती, हे फार मोठं गोडबंगाल आहे. आणि म्हणून आत्ताची जे काय आपली झोपडपट्टी बसलेली आहे तर ती रेल्वेच्या जागेवर नाही, तर आमच्या शेतकऱ्यांच्या जागेवर जे काय त्या ठिकाणचे जे आत्ताचे जे रहिवासी आहेत त्या रहिवासी असणाऱ्या शेतकऱ्यांनी मोठ्या मनानं त्या ठिकाणी त्यांची शेत दिलेली आहे आणि त्या ठिकाणी बसवलेले आहे. ही जागा ही रेल्वेची नाही, हे आपल्याला जिल्हा प्रशासनाला आणि रेल्वे प्रशासनाला ठणकावून सांगावं लागेल. आणि म्हणून ते काय कोर्टाकडे जाऊ जाऊ कोर्टाचे जे आदेश आणू लागलेले आहेत हे कलेक्टरला चुत्या बनवलेत, पोलिसांनाही चुत्या बनवायलेत आणि आपल्याला सुद्धा चुत्या बनवायले. आणि म्हणून ती जी जागा आहे ती जागा आनंदनगरमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांची जागा आहे आणि शेतकऱ्यांच्या जागेवर या ठिकाणची हे सगळे गोरगरीब जनता बसलेली आहे, ज्याच्या हातावर पोट आहे त्या ठिकाणी बसलेली आहे. त्या जागेमध्ये कोणी टाटा नाही, त्या जागेमध्ये बिर्ला नाही, त्या जागेमध्ये अंबानी नाही, त्या जागेमध्ये कोण आहे? अरे शेतकरी आहे, शेतमजूर आहे, हमाल आहे, गौंडी काम करणार आहे, बिगारी काम करणार आहे, ज्याचं ज्याचं हातावर पोट आहे असे माणसं त्या ठिकाणी बसलेले आहेत. म्हणजे
बसलेले होते ते लोक काढण्यासाठी ज्यावेळेस रेल्वे प्रशासनाने हे केलं त्यावेळेस आपण कोर्टात गेलो होतो. त्यावेळेस कोर्टात गेले असताना कोर्टाचा त्यावेळेसचा निर्णय हा एकतर्फी निर्णय लागलेला आहे. त्या काळी झोपडपट्टी काढून घेण्यात आली. जी आपली मूळची झोपडपट्टी आपल्या आनंदनगरची आहे, आनंदनगरमधलं एकही घर काढलेलं नाही. जे नवीन तिथं वसाहत बसले होते, रातोरात झेंडे झेंडे टाकून जे बसलेले होते ती वसाहत त्या रेल्वे प्रशासनानं काढायला सांगितली होती. त्यावेळेस नगरपालिका आणि कलेक्टर ऑफिसने ती वसाहत काढली होती त्या काळी. त्यावेळेस त्यांनी रेल्वे आपण त्यांनी काय केलं की रेल्वेला हे केलं होतं, रेल्वे प्रशासनाला महापालिकेला की हे अतिक्रमण आहे म्हणून. त्यावेळेस महापालिकेनं सहकार्य करून आपण दादाच्या सहकार्यानं आपण ती झोपडपट्टी तितकी काढून घेऊन त्यावेळेस त्यांनी त्यांची बाउंड्री मर्यादित केलेली आहे.
95चा रिझल्ट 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 म्हणते जे रेल्वे, ते 95चा रिझल्ट हा आहे की त्यांची 5 एकर जे मर्यादित दाखवत आहेत ती हे आपल्या आनंदनगरच्या डाव्या साईडची, उजव्या साईडची जी आपल्या वसाहत आहे ती ही आपल्या शेतकऱ्याची जागा आहे.
आनंदनगरमध्ये सगळे एकत्र येण्याची जी गरज भासलेली आहे, त्यांच्या सगळ्यांच्या मनात एकच निर्माण झालेलं आहे की आपल्यावर सगळा हे अत्याचार व्हायला लागला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांना नतमस्तक होऊन अभिवंदन करते. काल आपल्याला रेल्वेचे लोक येऊन आपल्याला इथे मिटिंग पण कलेक्टर ऑफिसला झाली. त्याच्या अगोदर मी 12 तारखेलाच आपले खासदार बंडू जाधव साहेब आणि मी कलेक्टर साहेबांना भेटला होतात आम्ही. त्यावेळेस कलेक्टर साहेबांनी सांगितलं की एक मिटिंग झालेली आहे साहेब, आपण ज्यावेळेस आचारसंहिता संपल त्यावेळेस आपण एक मिटिंग लावू, त्या मिटिंगला तुम्हाला सध्या बोलू आणि ज्या ठिकाणी आनंदनगरचे प्रतिष्ठित सगळे जे लोक आहेत त्यांना आपण विश्वासात घेऊ आणि पुढची कारवाई करू.
पिढी त्या ठिकाणी जात आहे. ती जागा ही आपल्या हक्काची, आपल्या बापाची आहे. ही रेल्वे प्रशासनाची जागा नाही, ही आपली जागा आहे. आपल्या जागेवर कोणी कब्जा करणार नाही. रेल्वे प्रशासनाची जागेवर त्यांचे पत्र आहे, त्यांच्या पाठीमागे आपण राहतो. आपला त्यांचा कुठलाही संबंध येत नाही.
कलेक्टर साहेबाची आमची चर्चा झाली आणि त्यांना आम्ही ते निवेदन दिलं आणि त्या निवेदनावर ॲडिशनल साहेबांना एक सविस्तर चर्चा केली. आम्ही सगळ्यांना मिळून त्यांना सांगितलं, त्यांना आम्हाला जसे जसे प्रश्न विचारले तसं तसं आम्ही त्यांना उत्तर दिलं. त्या सातबाराच्या संदर्भात त्यानं चर्चा केली. त्यावेळेस आम्ही सांगले, ह्या बाकीचे ज्या सातबाऱ्यात त्या सातबारावर रेल्वेचा कुठलाही अधिकार नाही, हक्क नाही, परंतु एक जी सातबारा आहे त्या सातबाऱ्यावर फक्त 6 गुंठे रेल्वेची जागा आहे असं ते सातबारावर आहे. ते कलेक्टर साहेबांना पाहिलं आणि त्यानं सांगितलं की हे आता माझ्या लक्षात आले आणि आता ही चर्चा मी मोठ्या साहेबाची, जिल्हाधिकारी साहेबाची सविस्तर चर्चा करतो आणि हे सगळ्या सातबारा, नकाशा आणि हे निवेदन हे सगळं त्यांना दाखवून आम्ही पुढची चर्चा करून आम्ही तुम्हाला कळवू.
आंदोलकांनी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांना भेटून आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. यावेळी डॉक्टर काळे यांच्यासोबत आंदोलकांची सविस्तर चर्चा झाली असून सर्व कागदपत्राची पडताळणी करून निर्णय घेतला जाईल, कुठल्याही झोपडपट्टीधारकावर प्रशासनाकडून अन्याय होणार नाही असा शब्द अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी आंदोलकांना दिला आहे. परभणी रेल्वे स्थानकालगत असलेल्या आनंदनगर येथील झोपडपट्टीवासियांना न्याय मिळवून देण्यासाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झोपडपट्टीवासियांनी आज धरणे आंदोलन केले. या आंदोलनामध्ये रिपाईचे नेते DN Dabhade, माजी सभापती नागेश सोनपसारे, माजी नगराध्यक्षा जयश्रीताई खोबे, माजी सभापती शामराव खोबे, विश्वनाथ गवारे, गणपत भिशे, भगवान भालेराव, लक्ष्मण Salve, BG Kale, Rohan Chavan, Bhartibai Wakude, Latabai Ragade, Raju Solanke, Vijay Wakude, Chandrakala Kamble, Shatrughan Jagatkar, Banshi Lalbaji Wakude, Shaikh Yunus, Devidas Ghodke, Rustum Parde, Uttam Gore, Prakash Banpatte, Mauli Salve, Lakhan Chavan, Shiva Netke, Sunil Shinde आदी नेते कार्यकर्ते सहभागी झाले होते. Video journalist Vikas Gore, Siddhant Bhise, N3 news network.
एक बातमी, नेक बातमी. N3 news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.